नमस्कार, माझं नाव निलेश दादासो गारडे, शाळा मस्करवाडी, तालुका कराड.
नमस्कार, माझं नाव आशा जाधव. माझी शाळा जिल्हा परिषद केंद्र शाळा येळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
नमस्कार, मी अनिल मुकुटराव भंडलकर, शाळा मुतलवाडी, केंद्र येळगाव, बीट उंडाळे. आमचा स्टॉलचा विषय आहे कृतियुक्त विज्ञान. टाकाऊ वस्तूंपासून वैज्ञानिक मूलतत्व समजून सांगण्यासाठी मुलांना आम्ही स्टॉल उभारलेला आहे.
तर बघा, नदीमध्ये बोहरा तयार होतो. नदीमध्ये तयार होणाऱ्या बोहऱ्यामधनं वाचायचं कसं हे आपण या प्रयोगाच्या माध्यमातून मुलांना दाखवायचे. तर नदीमध्ये बोहरा तयार होत असताना पाण्याला एक गती येते, ती आपण गती या ठिकाणी आणली या पा- बाटलीच्या माध्यमातून, आणि या ठिकाणी बोहरा बघा तयार झाला आहे बाटलीमध्ये. तो बोहरा तयार होत असताना वरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त दाब आहे वर, वरच्या बाजूला, खालच्या बाजूला दाब कमी होत गेलाय. तर दाब जास्त असल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी आपण जर अडकलो बोहऱ्यामध्ये तर काय, बोहऱ्यामध्ये बाहेर पडताना आपण जर त्या दा जास्त दाबाकडनं बाहेर पडलो तर आपल्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊन आपला जीव जाऊ शकतो. ते जर आपण खालच्या बाजूने जर बाहेर पडलो, खालच्या बाजूने दुसरीकडे डायव्हर्ट झालो तर आपला जीव वाचू शकतो. हे आपण ह्या मुलांना सांगू शकतो. हा दुसरा प्रयोग आहे बघा, त्यामध्ये जडत्वाचा नियम मुलांना सांगू शकतो आपण विद्यार्थ्यांना. तर एक बाटली घेतली आपण, त्याला काप दिला, अर्धा अर्धी कापली, त्यानंतर त्याला आईस कॅन्डी एक जोडली, एक पुट्टा घेतलाय, त्याच्यावरती एक नाणं ठेवले. तर आता कृती करतोय काय, फक्त निरीक्षण करायचंय. तर या ठिकाणी फटका दिला आपण त्याला, तर नाणं आत पडलं, नाणं आतमध्ये पडलेलं आहे आणि पुट्टा उडून गेलेला आहे. तर काय घडलं असं का, तर नाणं जड आहे आणि पुट्टा हलका आहे, त्यामुळे जड नाणं आत पडलं आणि पुट्टा लांब गेला.
त्यानंतर हा एक प्रयोग आहे. याच्यासाठी दोन एक पाईप वापरले, पाईपचे दोन तुकडे, फुग्याचा तुकडा. याच्यातून आपण मुलांना हे सांगायचंय की हवेच्या कंपनातून कशी ध्वनीची निर्मिती होते. एकदम साधा सोपा प्रयोग आहे.
याची रचना रचना कशी केली, निर्मिती कशी?
दोन पाईपचे तुकडे आहेत, हा लोखंडी आहेत किंवा प्लास्टिकचे पण वापरू शकतो, एकदम सोपी साहित्य.
हे लोखंड आहेत काय प्लास्टिक? हां हां हां.
आणि फुग्याचा तुकडा त्याला चिकटवलेला आहे, चिकटपट्टीनं चिकटवलेला आहे.
आणि त्या चिकटपट्टीने चिकटलेलं. हां हां.
आणि याच्यातून कशी ध्वनीची निर्मिती झाली, हवेचं कंपन जेव्हा होतं तेव्हाच ध्वनीची निर्मिती होते.
पुन्हा हां हां
माणसाचं पण स्वरयंत्र याचप्रमाणे कार्य करतं. जेव्हा आपण कंपन निर्माण करतोय आतमध्ये तेव्हाच आपला आवाज बाहेरमध्ये पडतोय.
हां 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 हां.
असं हे सोपं साहित्य आहे. त्यानंतर दुसरं साहित्य एक आहे, अग्निशामक यंत्रणा यांच्याकडे एअर जॅक असतो.
हं.
जेव्हा इमारती इमारती पडतात भूकंपामध्ये याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये काही माणसं अडकतात, त्यांचा जीव वाचवण्यासाठी अग्निशामक यंत्रणांच्याकडे हे साहित्य असतं.
थांबा बा,
हं, हं.
तर आम्ही हे आपलं प्लॅस्टिकची पिशवी आणि प्लॅस्टिकची पाईप याच्यापासून हे साहित्य तयार केलेलं आहे.
हं.
तर अग्निशामक यंत्रणा काय करते, मोठ्या मोठ्या भिंती इमारतीच्या पडलेल्या असतात, त्याच्यामध्ये ही पिशवी आत सरकवतात सा सापटीमधून आणि त्याच्यामध्ये हवेचं प्रेशर वापरून
हं. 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 हं.
याप्रमाणे किती पण जड वस्तू, दगड,
इमारतीचे तुकडे बाजूला पडतात.
हं.
इमारतीच्या भिंती, असं.
हां, हां, हां.
हेलिकॉप्टर हवेमध्ये कसं उडतं? विमानाला जसं रनवे असतो, रनवेवरती वेग घेतल्यानंतरच विमान वर उडतं, तसं हेलिकॉप्टर एका जागेवरूनच हवेत उडत असतं. ते कसं उडतं हे समजावून सांगण्यासाठी हे आम्ही प्लॅस्टिकची बॉटल अर्धी कापलेली, एक छोटा चेंडू, स्ट्रॉ याचा वापर करून हे साहित्य बनवलेलं आहे. तर मी आधी प्रत्यक्ष दाखवतो, मग तुम्हाला समजून सांगतो. या चेंडूवरती थोडा बोटाने मी दाब दिला आणि इकडून जोरात फुंकर मारली.
हं.
नंतर फुकत राहिलो तरी सुद्धा हात बोट काढून घेतलं, दाब दिलेला, तरी चेंडू पडला नाही.
हं.
फुंकर मारली तरी.
हं, हं, हं.
जेव्हा फुकायचं बंद केलं तेव्हा चेंडू पडला.
हं, हं, हं.
याच्यातून काय सांगता येतं, तर हेलिकॉप्टरचे पाती पंखाचे आधी फिरतात, जेव्हा ते जोरात फिरायला लागतात तेव्हा ते वरच्या हवेला तिथं कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि खालची हवा असते तिथं जादा दाबाचा पट्टा तयार होतो.
हं. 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 हां, हां. हं.
त्यामुळं हवेत जागेवर हेलिकॉप्टर हवेत उचललं जातं.
वरती उचललं जातं. आणि हे जे
हे एक मॅगलेव ट्रेनचं आहे, बुलेट ट्रेन आपण जे म्हणतो, जपानमध्ये प्रचलित झालेली.
आपण रिफिलचा फक्त वापर केलेला आहे का?
रिपिल रिपिल आणि
पेन आहे, पेन आहे सर,
हां, पेन पेन हां.
पेन आहे.
हां हे पेन आहे आणि याच्यामध्ये दोन मॅग्नेट आहेत.
हां, हां, हां.
इथं रूळ म्हणून चार मॅग्नेट वापरलेले आहेत, असे रूळ आहेत.
हां, हां.
आणि जेव्हा मॅगलेव ट्रेन धावते रुळावरती तेव्हा जेव्हा वेग त्याला येतो ट्रेनला, तेव्हा ती वेगात असताना, ट्रेन वेगात असताना रुळाच्या वरून धावते, रुळांसोबत चाकांचं घर्षण न होता वरून धावते.
हं. हं. हं, हं.
जेव्हा ही ट्रेन स्पर्श करत नाही, जराशी हवेतून चालते, त्यामुळं घर्षण होत नाही आणि वेग जास्त, त्यामुळे ही ट्रेन आता प्रसिद्ध आहे, वेगात धावणारी बुलेट ट्रेन.
आता ती स्पर्श करत नाही त्यामुळं. हां, हां. हं, हं, हं.
त्याचा हे मॉडेल छोटंसं आम्ही बनवलं.
बरोबर. म्हणजे आपल्या ज्या रेग्युलर ट्रेन असतात त्या
हम्म
रुळावरून
डायरेक्ट रुळावून धावतात,
हां आणि हे
चालतात ना तर मी
परंतु बुलेट ट्रेन आहे ही.
आणि हे जी चुंबक आहेत या चुंबकाचे सगळे सजातीय ध्रुव एकत्र आणलेत आणि हां एकत्र येतात,
हां, हां, हां. हां, हां. विजातीय ध्रुव याच्या.
अट्रॅक्ट झाले असते ना, मग सजाती असल्यामुळे ते अट्रॅक्ट होत नाही, थोडीशी ती ट्रेन वर.
हां, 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 हां. हां.
प्रतिकर्षण होतं. हा तेवढंच बस. हा हवेला दाब असतो.
तर हवेला दाब असतो हा प्रयोग आपल्याला सिद्ध म्हणजे सिद्ध करायचा आपल्याला.
हा
तर एक आपण बाटली घेतली, त्यामध्ये पाणी भरलंय, त्याला तिरका एक स्ट्रॉ लावलेला आहे, तो एमसीलने फिट केलाय, वरती एक फुगा लावलेला आहे.
हं. हं. हं.
तर आपण ज्यावेळेस आपल्याला ही बाटली तिरकी न करता हे पाणी बाहेर काढायचे तर कसं काढू शकतो हे मुलांना आपल्याला दाखवायचं, किंवा हवेला दाब असतो हे सुद्धा त्यातनं तत्व सिद्ध होते.
हं. हं.
यासाठी आपल्या या पाईपमधून स्ट्रॉमधून आपण हा हवा आत भरायची बघा.
हवा आत भरल्यानंतर फुगा फुगला. आता ज्यावेळेस मी नळी पाईप सोडली त्यावेळेस काय झालं तर पाणी बाहेर आलं. म्हणजे जेवढं आपण हवा आत भरली तेवढं पाणी बाटलीतून बाहेर पडलं.
हं. बाहेर आलं. हं, हं, हं.
तर मुलांना मुलांना खोल विहिरीची संकल्पना किंवा आभासी प्रतिमा कशा तयार होतात हे मुलांना दाखवण्यासाठी आपण एक या ठिकाणी चौकोनी आकाराची एक विहीर बनवली आहे. त्याला समोरासमोर दोन आरसे लावली ती त्या आरशातून आपण जर या ठिकाणी एक होल पाडलेला आहे, त्यातून आपण जर डोकवलं तर काय दिसतंय तर त्यामध्ये आपल्याला आत आत एकामेकामध्ये पडणाऱ्या प्रतिमा दिसतात. तर जास्तीत जास्त प्रतिमा आपल्या त्यामध्ये दिस दिसत जाणार, त्यामुळे त्याची तळ आपल्याला दिसणार नाही त्या इमारतीचा, त्या विहिरीचा. जेवढं आपण बघत जाऊ तेवढं ते खोल जाणार. त्यामध्ये खूप छान दिसतंय. वारं जास्त दाबाकडून कमी दाबाकडे कसं वाहतं हे आपल्या मुलांना सांगायचं असेल तर एक एक बाटली, एक फुगा आणि त्याच्या विरुद्ध बाजूला एक होल पाडायचा आणि एक स्ट्रॉ बसवायचा.
वारे
त्याच्या माध्यमातून आपण मुलांना सांगू शकतो की वारं जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहतं. आता या ठिकाणी मी फुग्यामध्ये हवा भरतोय तर फुगा फुगला. तर काय केलं या ठिकाणी, तर ज्यावेळेस मी हवा भरली त्यावेळेस दाब इकडून मी जास्त दिला त्या फुग्याला आणि त्यामुळे हा फुगा फुगला.
हं, हं.
म्हणजे हवेचा दाब या ठिकाणाहून जास्त दिला त्यामुळे फुगा फुगला, म्हणजे त्या ठिकाणी हवा दुसऱ्या बाजूला गेली, त्या ठिकाणचा दाब हा कमी झाला, त्यामुळं वारं कमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते आपल्या मुलांना सांगू शकतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे समुद्राकडून पृथ्वीकडे आणि पृथ्वीकडनं समुद्राकडे वारं कसं वाहतं हे आपण मुलांना थोडक्यात या बाटली आणि फुग्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून सांगू शकतो.
सोडून दाखव आता, सोडून दाखव.
हां.
त्यानंतर पुढचा प्रयोग चालतंय, सांगूया लगेच.
हं.
पृथ्वी स्वतःभोवती कशी फिरते हे मुलांना आपण छोट्या प्रयोगाच्या माध्यमातून सांगू शकतो. एक पॅनल बोर्ड घ्यायचा, प्लायवूड घ्यायचा, उभा प्लायवूड, एक आडवा प्लायवूड, ह्याला व्यवस्थितपणे आपण एक चुंबक फिट करायचं.
हं.
सजातीय ध्रुव असणारी चुंबक आहे ते.
हं.
तर या ठिकाणी पेन घेतला, त्या पेन बॉलमध्ये आपण फिट केलेला आहे आणि त्याला एक सजातीय ध्रुव असणारा चुंबक लावला आहे आणि इथं एक सजातीय ध्रुव असणारा चुंबक लावला आहे.
हं. हं.
तर ठराविक अंतरावरती आपण जर त्याला पकडलं तर त्या ठिकाणी ते स्थिर राहतं.
हं.
आणि पृथ्वी स्वतःभोवती गोल कशी फिरते त्याला जर आपण थोडी गती दिली तर त्या माध्यमातून ती फिरू शकते. आपण ही जर पृथ्वी आपण इकडे दुसरीकडे पकडली तर ती पडणार आहे, पण त्या ग्रहाच्या समोर जर ती असेल, म्हणजे ठराविक कक्षेमध्ये ती असेल तर ती पडणार नाही, स्वतःभोवती ती फिरत राहणार.
पडणार. अरे बाबा!
अशाच पद्धतीने सगळे ग्रह ग्रहमालिकेतले, सूर्यमालिकेतले सगळे ग्रह स्वतःभोवती फिरतात आणि सूर्याभोवती सुद्धा फिरत असतात. हे मुलांना आपण थोडक्यात सांगू दाखवू शकतो.
झाले ना?
गुरुत्वीय बल, पृथ्वीकडे गुरुत्वीय बल आहे हे आपण मुलांना सांगण्यासाठी एक छोटासा प्रयोग आपण करू शकतो.
हं. हं.
एक दोन बाटल्या घेतले ते त्याला समान व्यासाच्या स्ट्रॉ लावले त्या, फक्त एका बाटलीला लावताना आपण स्ट्रॉ लांब लावले ते आणि एका बाटलीला आखूड स्ट्रॉ लावले ते.
हं. हं, हं. हं, हं.
आता ज्यावेळेस ह्या दोन्ही बाटल्या मी एका वेळेस उलट्या पकडल्या, दोन्हीमध्ये पाणी भरले, त्यावेळेस कोणत्या बाटलीतलं पाणी आधी संपते ते बघायचे.
हं.
तर समान अंतरावरती या दोन्ही बॉटल मी पकडल्या तर जास्त पाणी कुठल्या बाटलीत संपले तुम्हाला दिसू शकते. तर ज्या बाटलीला आपण लांब स्ट्रॉ लावले त्या त्या बाटलीतलं पाणी बघा जास्त संपले, लवकर संपले, आणि ज्याला आखूड स्ट्रॉ लावले त्यातलं पा- पाणी जरा उशिरा संपते. तर असं का घडलं? तर ज्या लांब स्ट्रॉ लावले त्या पृथ्वीपासून जरा जवळ आहेत त्या आणि ह्या आखूड स्ट्रॉ पृथ्वीपासून जरा लांब होत्या, तर ह्याच्यावरती गुरुत्वीय बल जास्त काम करते, त्यामुळे ह्यातलं पाणी लवकर ओढून घेते, आणि ह्याच्यावरती गुरुत्वीय बल काम कमी काम करते, त्यामुळे ह्यातलं पाणी कमी संपते.
हं, हं,
ते आपण मुलांना यात गुरुत्वीय बलाची संकल्पना मुलांना सांगू शकतो.
हं,
नंबर
स्प्रिंकलरचा आपण शेतामध्ये स्प्रिंकलर वापरून पिकांना पाणी देतो. ह्याच्यासाठी साहित्य म्हणजे फक्त आपल्याला स्ट्रॉ आणि एक तार लागणार आहे. आपण ह्यामध्ये बघितलं तर हे जर तार आपण क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज जरी फिरवली तर आपल्याला स्प्रिंकलरची निर्मिती होते. आपण ज्यावेळेला पाणीमध्ये हे फिरवतो त्यावेळेला ह्या स्ट्रॉमध्ये हवेची पोकळी निर्माण होऊन त्याची जागा पाणी घेते आणि ते पाणी बाहेर स्प्रेड केले जाते. हे स्प्रिंकलरचं तत्व आपण ह्या छोट्याशा प्रयोगामधून विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो.
हं, हं.
खिळ्यांचे
त्यानंतर हा एक प्रयोग आहे की हा एक खिळा आहे, हे आणि हे सगळे खिळे आपण त्या खिळ्यांवरती बसवून दाखवायचे. त्यासाठी आपल्याला एक साधी सोपी रचना करावी लागेल आणि ती रचना केल्यानंतर आपण ती रचना त्या खिळ्यावरती उभी करू शकतो. आपले वैज्ञानिक जे तत्व आहे गुरुत्व मध्य, ते गुरुत्व मध्य तत्व विद्या विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यासाठी आपल्याला ह्या छोट्याशा प्रयोगाचा उपयोग होऊ शकतो. आपल्या इथे ज्या मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या जातात त्या इमारती बांधत असताना सुद्धा एका पिलरवरती सर्व इमारतीचं बांधकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. मग त्यामध्ये ते गुरुत्व मध्य हे तत्व वापरून आपण अशा पद्धतीने
अलीकडे
अरे बाबा!
ह्याला जरी आपण थोडं स्लाइटली जरी फिरवलं तरी सुद्धा हे पडत नाही. हे तत्व वापरून मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात.
हे हे कोणत्या गोष्टीमुळे हे अटॅच राहिलेले आहे ते?
गुरुत्वीय मध्य
नाही, ह्या गोष्टीचा फक्त गुरुत्व मध्य हे जे आपण वैज्ञानिक तत्व आहे ते वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्या सगळ्यांचा गुरुत्व मध्य काढला, याच्यामध्ये मॅग्नेट नाही किंवा इतर काही नाही, फक्त गुरुत्वामध्ये ही संकल्पना याच्यातून दाखवलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हे
त्यानंतरचा हा छोटासा एक प्रयोग आहे की आपण जेवढं बल लावतो तेवढंच कार्य होतं.
ठीक आहे,
समजा आता आपण एका गोटीचं बल लावलं तर एकच गोटी पुढे जाते, त्यामुळे बल आणि कार्य फक्त जेवढं बल लावतो तेवढंच कार्य होतं.
पुन्हा पुन्हा घ्या. पुन्हा जरा लावा.
पुन्हा करू,
स्पीड न मारा.
लावा लावा, मी सांगते तुम्हाला.
हां, तिथून स्पीड न मारा, मारा मारा स्पीड न मारा.
जेवढं बल लावतो आपण तेवढंच कार्य होतं. ज्यावेळेला आपण एक गोटीचं काय बल लावतो तेव्हा एकाच गोटीचं कार्य होतं.
हां, आता परफेक्ट आहे. हं.
पासून छोटे छोटे प्रयोग बनवलेले आहेत जे विद्यार्थ्यांना करायला सुद्धा सोपे आहेत आणि लागणारं साहित्य सुद्धा आपल्याला घरामध्ये सहज अवेलेबल होऊ शकतं. जास्त खर्चिक प्रयोग नाही आणि विद्यार्थ्यांमध्ये ह्याच्यामधून जिज्ञासुवृत्ती निर्माण होईल आणि नवीन वैज्ञानिक क्षेत्रातून निर्माण होते.
तिरक्या इमारती आपण पाहत असतो किंवा नारळाचं झाड तिरकं कसं उभं असतं हे मुलांना आपण सांगायचं आपल्याला. तर हे आपल्यासाठी त्यासाठी आपण एक मॉडेल तयार केलं बघा.
तिरकी मार्क.
हे पाईप घेतलाय, त्याला पाईपला तिरका काप दिलाय, पंचेचाळीस अंश कोणामध्ये इथे काप दिलाय बघा, आणि वरती पण पंचेचाळीस अंशाचा कोणामध्ये काप दिलाय. तर तिरकी इमारत कशी उभी राहते, तर तिरकी इमारत उभी राहत असताना आपला जेवढी झुकवायची, समजा पाच फूट झुकवायची असेल तर त्याच्या विरुद्ध बाजूला तेवढाच पाया त्याला काढावा लागतो. आपल्या पंधरा ते वीस फूट रुंदीचा पाया काढावा लागतो तळामध्ये, आणि तो पाया भरून घेतला आपण तर ती इमारत उभी राहू शकते. तर गुरुत्वीय मध्य आपण या ठिकाणी काढलेला आहे. तरी पाण्याचं पाण्याची एक बाटली आपण भरली आहे, तो गुरुत्वीय मध्याचं काम करणार आहे. या ठिकाणी आपण पाण्याची बाटली फिट केली या ठिकाणी पाईपमध्ये. तर अशा पद्धतीनं ही पाईप स्थिरपणे उभी राहू शकते. आपण हलवलं म्हणजे हात न लावता आपण ती उभी राहू शकते इमारत. तर नारळा झाड पण या पद्धतीने काम करतं. नारळा झाड तिरकं उभं असतं त्यावेळेस त्याच्या मुळ्या आजूबाजूला पसरल्या असतात आणि ते नारळ नारळा झाडाला पडून देत नाहीत. तर हे काम तिरक्या इमारतीचं किंवा नारळा झाड कसं उभं असतं हे मुलांना आपण या पद्धतीने सांगू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.